महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया आता पूर्ण झाली. येत्या 4 जूनला निकाल लागेल, पण तत्पूर्वी काही लोकसभा मतदारसंघातील निकाल वेगवेगळ्या प्रकारे वर्तवले जात आहेत. अशाच प्रकारे आपण आज मराठवाड्यातील ज्या 8 लोकसभा मतदारसंघातील निवडणुका झालेले निकाल कसे असतील तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. त्यातील पहिला लोकसभा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळाली. यामध्ये MIMचे इम्तियाज जलील, ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे तर शिंदे गटाकडून संदीपान भुमरे मैदानात होते. त्यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची झालेली आहे. मागच्या वर्षी अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी जवळपास 2.75 लाख मते घेतल्यामुळे त्याचा अप्रत्यक्षरित्या फायदा MIMला होऊन इथून इम्तियाज जलील खासदार झाले होते. यावर्षी सुद्धा हर्षवर्धन जाधव किती मते खाणार यावर इथला निकाल इकडे तिकडे झुकू शकतो. पण सध्या इथं असलेल्या चर्चेवरून इथून चंद्रकांत खैरे हेच औरंगाबादचे खासदार होतील असं मानलं जाते. यानंतर पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे तो हाय व्होल्टेज झालेला बीड लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघातून पंकजाताईंच्या पाठीमागे विद्यमान खासदार प्रीतमताई मुंडे, धनंजय मुंडे, सुरेश धस, अमरसिंह पंडित, प्रकाश सोळंके, बाळासाहेब आजबे, नमिता मुंदडा, लक्ष्मण पवार, रमेश आडसकर असे एकासारखे एक धुरंधर पंकजाताईंच्या पाठीमागे ताकद लावून होते. या नेत्यासोबतच जिल्ह्यातील आजी माजी खासदार आणि अनेक चिम्या गोम्या सोम्या पंकजा मुंडेंच्या पाठीमागे ताकद लावून होते. त्यामुळेच सुरुवातीला इथून पंकजाताई सहज निवडून येऊन खासदार होतील असं वाटत होतं. परंतु पंकजा मुंडेंनी उपोषण करून आरक्षण मिळत नसतं असं म्हणून एक प्रकारे जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला डिवचलं. त्यामुळे एक गठ्ठा मराठा मतदान पंकजाताईंच्या विरोधात गेलेलं दिसते. या सगळ्या एकंदरीत परिस्थितीवरून मराठा समाज आपल्यासोबत नाही असं म्हणल्यामुळे इथला बहुसंख्य मराठा समाज बजरंग सोनवणेच्या पाठीमागे एकवटला. हे लक्षात आल्यानंतर धनंजय मुंडेंनी सरपंचांना दम द्यायला सुरुवात केली.
नाही, गाव बिघडले. कुठल्याही सरपंचाला विचारा, सरपंच म्हणताय लोक ऐकनात. तुझ्या निवडणुकीत ऐकलं?
आता उद्या सरपंच गावातलं काम घेऊन आला काकाकडं आणि ह्या निवडणुकीत त्या गावात जरी बिघाडी झाली तर काका काय म्हणतील त्याला, तू आलास खरंय, पण लोकसभेत तुझ्या गावाची परिस्थिती आता होईल, आता माझं काही सरकार ऐकना. तुम्ही म्हणताय ना तसं, मग आम्ही तसं म्हणू.
अशी भूमिका धनंजय मुंडेंनी ओपन स्टेजवरून धमकी दिल्यामुळे सगळ्या समाजाचे लोक चिडले आणि त्यानंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी हात जोडून पाया पडून मते मागितले, पण याचाही काय फायदा होईल असं वाटत नसल्यामुळे पंकजा मुंडेंना ही निवडणूक प्रचंड जड गेली. त्यामुळे बजरंग सोनवणेंच्या आरोपाप्रमाणे परळीमध्ये बोगस मतदान करूनही बीडमधून पंकजा मुंडेंचं सीट धोक्यात आहे आणि त्यामुळेच इथून बजरंग सोनवणेच विजयी होतील अशी शक्यता आहे. यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे धाराशिव लोकसभा. या मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अर्चना पाटील तर शिवसेना ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर मैदानात होते. इथं प्रचारापासूनच ओमराजेंनी आघाडी घेतल्यामुळे आणि ती आघाडी मतदानापर्यंत टिकवल्यामुळे ओमराजे निंबाळकर फिक्स खासदार होणार असल्याचं बोललं जाते. त्यानंतर पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे हिंगोली. या लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापून बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टेकर उमेदवार होते. या ठिकाणी नागेश पाटील आष्टेकर यांचे पारडे जड मानले जाते. यानंतर पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे परभणी. या लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे संजय जाधव विरुद्ध महायुतीकडून महादेव जानकर निवडणूक रिंगणात होते. या लोकसभा मतदारसंघातही जरांगे फॅक्टर बऱ्यापैकी वर्क झाल्यामुळे या लोकसभा मतदारसंघातून संजय जाधव हेच विजयी होतील अशी शक्यता आहे. पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे नांदेड. या लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून प्रतापराव चिखलीकर तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण मैदानात होते. अनुभवाचा विचार केला तर प्रतापराव चिखलीकर वसंतराव चव्हाणांना अनुभवाचा विचार केला तर प्रतापराव चिखलीकर वसंतराव चव्हाणांना खूप उजवे आहेत, पण या निवडणुकीत वसंतराव चव्हाणच इथून विजयी होतील अशी शक्यता आहे. त्यानंतर पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे लातूर. या लोकसभा मतदारसंघात भाजपकडून सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसकडून डॉक्टर शिवाजीराव काळगे मैदानात होते. अँटी इन्कम्बन्सी जरांगे फॅक्टर यामुळे इथून डॉक्टर शिवाजीराव काळगे विजयी होतील असा अंदाज आहे. त्यानंतर पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे जालना. या लोकसभा मतदारसंघात भाजपचे रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे अशी दुरंगी लढत होती, पण इथून अपक्ष आणि दबंग सरपंच मंगेश साबळे मैदानात उतरल्यामुळे इथं चुरशीची लढत झाली.
रावसाहेब दानवे 25 वर्षापासून इथले खासदार असले तरी त्यांच्या विरोधात वाढलेली अँटी इन्कम्बन्सी, कमालीचा ॲक्टिव्ह असलेला जरांगे फॅक्टर यामुळे खरं तर रावसाहेब दानवेंचं सीट धोक्यात होतं. पण इथून मंगेश साबळे जवळपास लाख 1.5 लाख मत विभाजन करत असल्यामुळे इथून कमी मताधिक्य मिळवून रावसाहेब दानवेच विजय होतील असा अंदाज आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.